म्हणजे हे वापरल्याबद्दल
इतरांनी बी
वापरल्याबद्दल आहे आपल्याला रिझल्ट बी आहे चांगला.
मग इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे ना.
का वापरलं पाहिजे सांगा.
हे असं केळी येते ना, ते येते ना केळी.
वापरलं तर असं तुमच्या बरोबर ज्यांनी लावली त्यांनी नाही वापरलं, त्यांचे प्लॉट कसे आहेत?
नाही, त्यांचं पलाट असं नाहीतच ना.
ही बघा, ह्यांनी ह्या फाण्या तोडलेल्या नाहीत, पण जर बारीक अभ्यास केला तर ह्याला कलर क्वालिटी अजून ह्याचं फुल आहे असं आहे.
हम्म.
आता बघा, वर एक दोन तीन चार ही पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणखी फाण्या चालू आहेत.
चालेल.
चांगल्या क्वालिटीच्या अजून.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे मला काय म्हणायचंय, ही जी येण झालेली आहे आपण जर बारीक बघितलं तर ही जी वा- दोन फण्याच्या मध्ये अंतर आणि वादी कलर ह्याच्याबद्दल तुम्हाला आता काय वाटतंय?
हम्म. हम्म. हम्म.
कारण हे असं आतमध्ये जर बघितलं आपण
ही फुटापेक्षा सुद्धा अंतर जास्त आहे.
हा फुटापासून अंतर इकडून आहे अलीकडून ही जी अंतर आहे, अंतर हे आपण म्हणतो दोन फण्यातले अंतर
हो, इकडे.
हम्म.
एक एक फुटापासून अलीकडे.
नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार. नाव नागनाथ बोडरे,
राहणार तालुका
निमगाव, माढा, सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तर आता आपली ही केळीची लागण आहे, ती लागण करून किती दिवस झाले अंदाजे?
हम्म. एक तेरा दिवस.
तेरा दिवस.
हम्म.
आणि किती एकराचा प्लॉट आहे आपला?
यात्रा
रोप किती बसते?
चौदा.
हो. तर आता आपण आजपासून ही वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरणार आहे.
हा,
तर तुम्हाला त्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या मार्गदर्शनामधून अपेक्षा काय आहेत?
बाप चांगली आहे. रिझल्ट जागा चांगला.
हा, तर आता आपण उभा किती नंबर लाईन आणि किती नंबर झाडापाशी आहे ते सांगा. तीन नंबर लाईन, तीन नंबर झाड. तुमच्या बाजूला गेले बोला पाठीमागे पोला लोकेशन आणि संपूर्ण प्लॉटवर फिरवून घ्या.
हम्म.
तर आपण एक ही शेतकरी मित्रांनी विश्वास देण्याचं काम करतोय की बाबा आज काय आहे आणि ही येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये काय बदल आहेत होणार, ती आपण एक शेतकरी मित्रांनी विश्वास देण्यासाठी ही आपला छोटासा प्रयत्न आहे.
हा. होय. हम्म. हम्म. होय.
तर ही तुम्हाला माहिती कोणाकडून मिळाली?
माहिती काय आता हे व्हिडिओ बघितले
युट्यूब वरून व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला.
व्हिडिओ बघितले विश्वास
तर आज तारीख काय हो?
आज सत्तावीस
सत्तावीस अकरा अकरा दोन हजार तेवीस.
सत्तावीस अकरा.
तर आपण हे येणाऱ्या दिवसामध्ये पाहणार आहे किती बदल होते ते, काय काय बदल घडतोय ते. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
नमस्कार. माझं नाव ब- नागनाथ बबन बोडरे, लिमगाव, हम्म, हम्म.
गाव टी बरोबर आहे ना? तालुका माढा आणि जिल्हा बरं, भगत सर ज्यावेळेस तुमच्याकडे आले ते भगत सर किती तारखेला पूर्वावस्थेचा फोटो आणि व्हिडिओ काढला?
माढा, सोलापूर.
सत्तावीस अकरा दोन हजार तेवीस.
पूर्वावस्थेचा फोटो काढले,
हा
हम्म.
व्हिडिओ काढलाय का?
हा.
बरं, ओके. आणि दुसरे जी व्हिजिट झाली ती किती तारखेला झाली?
दोन एक दोन हजार चोवीस.
दोन एक दोन हजार चोवीस. आज तारीख साहेब किती आहे?
आठ
आठ मार्च दोन हजार
चोवीस.
चोवीस.
ओके. तर भगत सरांनी जे ते तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन दिलं, जे काय आपण soil ॲप्लिकेशन किंवा ड्रिपने आपण त्याला आळवणी म्हणतो आणि स्प्रे, तर आत्तापर्यंत तुम्ही पाण्यातनं किती वेळा सोडलं?
हम्म. पाण्याचं चार बरे झालं, म्हणजे दोनदा सोडलं म्हणून दोनदा सोडले.
म्हणजे रोहर दोनदा आणि गुरथर दोनदा, एक महिन्याच्या अंतर अंतराने सोडलेले आहे. म्हणजे रोहर, रोहरच्या नंतर तीन दिवसांनी गुरथर, त्याच्यानंतर एक महिन्यानी रोहर, तीन दिवसांनी गुरथर, असं चार वेळा सोडण्यात आलेले.
हां हां. सा
स्प्रे किती झालेत आपले?
फ्री झाले तर दोन तीन झाले तर.
म्हणजे रोहरचे दोन आणि गुरथरचे दोन, असे चार दोन दोन स्प्रे झालेले आहेत.
हम्म. हां, दोन दोन.
मग मला काय म्हणायचं, तुमच्याबरोबर ज्यांची काही केळी आहे त्यांच्या केळीत आणि तुमच्या केळीत असं एक वेगळे पण काय जाणवते?
ते पण आता उंचीला वाढले, वाढ झाली ना.
आपली वाढ चांगली झाली आणि त्यांची झाड
हां, वाढ चांगली. जरा बारीक आहे ते,
आणि आपली आता बघितली तर कुठं उंची त्याची
मोठी आहे.
ही ही तर हाईट कमी आहे,
आणि पोगा. हां हां
हम्म.
इकडे खाली जसं जाईल खाली जसं जाईल.
नाही नाही <clears throat> इकडे आहे की थोडंसं नुसतं मी आता तुम्हाला हाईट लावतो, तुम्हाला हाईट म्हणले ना, आता हाईट बघितली ही ही हाईट कुठे गेली?
तसं आहे जरा. हम्म.
आता ही काय इकडे डोक्याच्या पुढे गेली का?
द्राक्षाच्या पुढं आहे.
आता ही ही कोपरा जी आहे ही समजा थोडं
हम्म.
नाही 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 थोडा विषय नाही, कडं कोपरा कसा असतो सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे.
पाणी जास्त होत असेल किंवा
मला काय म्हणायचं, ही हाईट कुठे आहे आता?
टकोऱ्याला.
टकोऱ्याला. नाही नाही डोक्याच्या वर गेली, विषय संपला, ती डोक्याच्या वर गेली.
हम्म.
फक्त आपल्याला लोकेशन हलवायचं नाही म्हणून आपण आहे ह्या जागेला प्रत्येक जागेवरती उभा आहे.
हम्म.
गोगरे साहेब बरोबर का?
हम्म. हां.
कारण आपल्याला लोकेशन का हलवायचं नाही, ते आतमध्ये चांगलंच आहे पण आपल्याला एवढी जागा धरायची. ही ही कुठवर गेलंय?
हां.
जी आहे ही जागा पहिली.
कारण आपण लोकेशन का हलवत नाही, आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना जसा आहे तसा विश्वास द्यायचा आहे. बरं, तुमच्या पद्धतीत हे ॲड केले, रिंग डोस किती झाले आपले?
हम्म. एकच झाला.
एकच रिंग डोस झाला आहे.
हम्म.
आणि वापरा बायोऑर्गॅनिकची soil ॲप्लिकेशनचे दोन पाण्यातले डोस झालेले आहेत, बरोबर आहे का नाही?
दोन पानं. हम्म.
तर इतरांच्या प्लॉटपासून आपला उजवा आहे,
उजवा आहे.
आम्ही म्हणतो म्हणून का तुम्ही म्हणताय?
ना ना, आम्ही म्हणतो ना, आमच्या आधी लागणी झालेली आहे, त्याचं बी अजून मागच जायचं म्हणजे असं वाडीला.
हां, म्हणजे मला काय म्हणायचं आहे बघा, हे एवढा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे, प्रामाणिकपणा तुमच्याकडून शेतकऱ्याकडे आम्हाला द्यायचा आहे आणि कॅमेऱ्यातून द्यायचा आहे.
होय.
आता मला काय म्हणायचं आहे बघा, आपण हे दावतोय का की तुमच्या पद्धतीत ज्यावेळेस तुम्ही आपली पद्धत ॲड करणार आहेत दाणेदार वॉटर सोलेबलच्या शेड्यूलमध्ये ज्यावेळेस ऑर्गॅनिकचं शेड्यूल ॲड केलं जाईल त्यावेळेस तुम्ही टाकलेलं कुठलंही दाणेदार वॉटर सोलेबल त्याला पूर्णपणे विघटन करून उचलून देण्याची जी क्षमता आहे ही वापरा बायो ऑर्गॅनिकने तयार केलेली.
हम्म. हं. ते
आणि हे तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन कोणी दिलंय?
त्यांनी समाधान बघत.
नाव काय ह्यांचं? समाधान भगत सरांनी तुम्हाला मार्गदर्शन दिले.
हं.
तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटलं का दिशाहीन काम झालंय?
ना ना योग्य भेटले.
योग्य भेटले.
हं.
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमच्या प्लॉटमध्ये झालेले बदल काय सांगू शकाल?
हं. का ना बदल काय आता बदल झालेलाच आहे ना.
नाही नाही बदल झालाय, पण तुमचा एक संदेश म्हणून काय असेल बाबा, हे वापरल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये जे झालेले बदल आहेत तर हे वापरणं योग्य आहे का हे खर्च वाढतोय?
हं. ना ना योग्य आहे की वापरले.
योग्य आहे.
हां.
म्हणजे विषय असा आहे की जर समजा तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिक नाही घेतलं तर तुमचं शेड्यूल तर चालूच आहे, पण ज्या वेळेस प्लॉट थांबतो आणि खर्च वाढतो त्यावेळेस कोणालाच सांगायसारखं नसतं.
हं. चालेल. हं. हं.
मग बरं, कोणाला सांगितलं आणि कुणी ऐकलं आणि कुणी मग तुम्हाला खर्च केला म्हणून माघारी दिला बाबा,
नाहीच. नाही.
माघारी भेटतो काय खर्च?
ना ना.
माघारी कोण देतोय?
हा, मग मला एकच म्हणायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही पहिल्यापासून हे जर निर्णय घेता आणि निर्णय घेतल्यामुळं तुमची वाढ न था म्हणजे थांबणं किंवा वय न खाणं ह्या गोष्टीतनं तुमचा प्लॉट बाहेर पडणं म्हणजे तुम्ही वाचणं.
हं. नाही. वाच.
आज आपला शेतकरी कुठं म्हणजे थोडक्यात गुटल्यासारखा आहे की आज मार्केटमधनं आपल्याला जे आणायचं ते आणावं लागतंय, खर्च करायचा तो करावा लागतोय, कष्ट करावं ते करावं लागतं, वेळ जातो तो जातोच, आणि हे सगळं जाऊन आपल्या नजरेला हाताला काहीच लागत नाही.
हं. करा. जात. हं.
त्यावेळेस जे वाईट वाटतंय ते कोणालाच सांगायसारखं नाही. म्हणून वापरा बायोऑर्गॅनिकचं चौतीस प्रकारच्या कंटेंटची ही टेक्नॉलॉजी जी आहे फक्त आपल्या शेड्यूलमध्ये ॲड करायची. ॲड केल्यामुळं आपल्याला आज प्लॉटमध्ये टवटवीतपणा दिसतोय.
ते
बरं, प्लॉटवर आल्यावर करमतंय का नाही?
करमतंय.
आणि प्लॉट बसल्यावर कसं वाटतं मग?
नाही करमत नाही.
मग कुठला शेतकरी असू द्या, आपला शेतकरी हा मित्र आहे म्हणून आम्ही पण एवढं पळतोय, त्याला आपल्याला जसं गल्लं तसं दावून आपल्याला बाहेर काढायचं आहे.
होय की. होय की.
आणि आता तुम्ही मला काय म्हणायचं आहे, हे वापरून आजच्या कंडिशनला समाधानी आहेत?
स समाधान आहे.
ओके. आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून समाधान भगत सरांनी वेळेवर मार्गदर्शन केलं त्याबद्दल रामेश्वर घोगरे सर तुमचे इथं आज प्लॉट पाहणी करण्यासाठी उपस्थित आहेत. सर्वांकडून तुमचं मनापासून धन्यवाद.
हा बा. हं.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. नाव बब नागनाथ बबन बोडरे.
गाव आणि तालुका, जिल्हा सोलापूर.
लिमगाव. माढा. सोलापूर.
आपले समाधान भगत सर तुमच्याकडे ज्या वेळेस आलते, लागण करून किती दिवस झालं काय त्या एक पहिल्या अवस्थेच्या व्हिडिओमध्ये शूटिंगमध्ये उल्लेख वगैरे आहे.
हं.
त्याच्यानंतर समाधान भगत सर तुमच्याकडे दुसऱ्या वेळेस आलते, त्याचे बी एक व्हिडिओ फोटो काहीतरी आहे तुमच्याकडे.
हं. आहे.
तिसऱ्या वेळेस मी आलतो तुमच्याकडे, त्याचा बी व्हिडिओ तारीख सगळा उल्लेख आहे.
चालेल.
आणि आज आपण चौथ्या वेळेस तुमच्याकडे, बरोबर आहे का नाही?
चालतंय. हं.
तर आज तारीख काय आहे बरं?
आज एकोणतीस आहे.
एकोणतीस
पाच.
एकोणतीस पाच दोन हजार चोवीस.
चोवीस.
तर तुम्ही हे वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन समाधान भगत सरांकडून टेंभुर्णीच्या ह्या प्लॉटसाठी केळीच्या किती वेळा वापरलं बरं एक दीड महिन्याच्या अंतराने?
तीन डोस वापरला.
तीन डोस वापरले.
हम्म.
आणि ह्या केळीचं जर आज बघितलं गोगरे सर तर सहा महिने आणि तेरा दिवस आज झाले आजच्या तारखेला लागणीपासून जर बघायला तर तुम्ही ज्या वेळेस हे मार्गदर्शन घेण्यापूर्वी केळीची जी काही परिस्थिती असेल त्याच्यानंतर हे मार्गदर्शन वापरलं, तुम्हाला कितव्या दिवशी वाटलं की बाबा ह्याच्यात काहीतरी एक ताकद आहे बाबा?
हम्म. हा. हम्म. दोन तीन दिवसात फरक पडला आम्हाला.
दोन तीन दिवसात तुम्हाला जाणवलं.
हम्म.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही तुमच्या आता हे महिन्याला डोस असतो पण तुम्ही अगदी लांबवलेले डोस, म्हणजे आता सहा महिने तेरा दिवसात कमीत कमी पाच डोस जायला पाहिजे होते, पण तुम्ही तीनच गेलेत, दोन कमीत, तरी बी आपण आतमध्ये आता बुंदा मोपला कसा भरला आपण, तीन लागोपाठ मोपले चौतीस भरले, परत एक पस्तीस भरला, परत छत्तीस,
लांब. हा. ते हम्म. ते
आणि एक सदोतीस.
सदोतीस, म्हणजे असे आपण वेगवेगळ्या बुंद्यांचं माप जे घेतलेलं आहे, तीन सलग भरले चौतीस, परत भरला एक पस्तीस, परत भरला छत्तीस आणि परत भरला, म्हणजे आपण असं वेगवेगळं मी म्हणतो आता ह्याची सरासरी जरी पस्तीस पकडली, पस्तीस इंच, तरी आपल्याला एक इंच कमी थोडक्यात सरासरी तीन फुटाची म्हणाय काय हरकत नाही.
हं. चौथं. हम्म. चौथं. हा. हम्म.
आणि आता आपण लोकेशनला कुठं उभा आहे,
हम्म.
पहिले होतं त्या
पहिल्या ठिकाणी.
म्हणजे आता पहिलं हिथनं तिसरं झाड होतं, आपण बाहेर निघालोय, आत दिसणार नाही म्हणून, आणि ह्या साईडला पाठीमागं तुमचा पोल होता, बरोबर आहे का?
हा. हा. पोर होता. हा.
आणि इकडं थोडंसं असं फिरून घ्या, ही नारळ झाडं ही पहिले शूटिंगमध्ये पण दिसतात.
हा.
म्हणजे आपण ही लोकेशन आता ही इतकेपर्यंत आपण उल्लेख का करतोय की तुमच्या या पद्धतीमध्ये शेड्यूलमध्ये वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन समाधान भगत सरांनी तुम्हाला ऍड करून दिले, तर ऍड केल्यामुळे एक वेगळेपणा तुम्हाला जाणवलाय.
हम्म. दिल जाणवलं.
आता इतर तुमच्या तुमच्या बरोबरच बरंच बरंच प्लॉट आहे ना,
मग
मला बरंच आहे ते.
त्यात आणि आपल्यात म्हणजे काय म्हणजे फरक काय वाटतो?
फरक वाटतोय ना.
काय फरक काय वाटतो?
काळोखी, उंची, बुंद्यात.
हम्म हम्म आपला प्लॉट आता असल्या टेम्परेचर मधून बाहेर निघालेला आहे, म्हणजे आज बघितलं थोडंसं आता गाडगुड गाडगुड चालू झालं, म्हणजे आता आबाळ येते, पाऊस कुठतरी पडतोय, ते पार्ट वेगळा आहे.
हम्म. बाहेर निघाला. हम्म. पाऊस येतो.
पण ह्याच्या पाठीमागचे एक दोन तीन महिने बघितले तर मार्च पासून आतापर्यंत तर खूप कठीण होते.
हम्म. हा. हम्म. खूप. हा.
पण तसल्या कठीणमध्ये पण तुम्ही ज्यावेळेस आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलं, तुमचा प्लॉट असा खालीवर कुठं एकदम फार बसल्यावनी टेम्परेचरमुळं पाले निघाना, पोगे निघाना, वाढ थांबली, असं काही तुम्हाला गोष्टी जाणवल्या का?
हा. नाही नाही नाही, तसं नाही झालं. हा ना. नाही नाही नाही, तसं नाही.
मग ही मिळालेलं जे मार्गदर्शनाचं जे तुम्हाला रिझल्ट आहे ते तुम्हाला समाधानकारक आहे, तर तुम्ही ह्या मार्गदर्शनावरती समाधानी आहेत, तर तुमचं आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, समाधान भगत सरांकडून, गजानन साळुंके सरांकडून, आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून तुम्ही जसं गल्लं तसं आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार आहे.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
धन्यवाद. ही बुंदा किती इंचाचा आहे मिटकल सर?
सदोतीस इंच.
सदोतीस इंचाचा आहे.
बोर्डे साहेब बरोबर आहे का?
हम्म.
बुंदा किती इंचाचा आहे?
सदोतीस.
सदोतीस इंचाचा बुंदा आहे. व्यवस्थित घ्या कॅमेरा. म्हणजे आपण ज्या गडाचा इकडे बघा आता, हा असा कॅमेरा आणा आणि थोडं साईडला आहे. म्हणजे आपण मोपलाय बुंदा कशाचा, म्हणजे ह्याला फण्या किती तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ही अकरावी फणी, ही बारावी फणी आणि अजून बाकी कमळात आहे. आणि ह्या गडाचा बुंदा आपण मोपलाय किती भरलाय? सदोतीस इंच, बरोबर आहे का नाही? तर आता आपण थोडस पुढं पण आपल्याला अं, झाडाचा बुंदा बघायचा आहे की त्याचा किती, इथं पण बघितलं तर बुंदा सदोतीस आहे. म्हणजे तुम्ही जी झाडं जी आहेत ही थोडक्यात एकसारखी आहेत म्हणा, काय हरकत नाही. सदोतीस इंचाचा बुंदा आहे, असू द्या जे काय आहे. ओके साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. नाव नागनाथ बबन बोडरे,
तालुका, अं, जिल्हा आणि हे गाव कोणतं आहे?
माढा, सोलापूर, लिमगाव.
ती आज तारीख किती आहे बरं?
हम्म. आज तारीख असन सहा सात
सहा सात सहा
आज तारीख किती आहे?
सहा सात चोवीस.
सहा सात दोन हजार चोवीस.
सहा सात दोन हजार चोवीस. आता आपण लोकेशनला बघत सरांनी ज्यावेळेस आतमधून व्हिडिओ घेतला तिसऱ्या चौथ्या झाडापीस जे असेल ते पूर्वावस्थेत आहे, पण लोकेशनला ही पोल होता वरच्या तारा बघा बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही तुमची नारळाची झाडं त्यावेळेस बी आलेली असते नसते, पण आपण पूल ही पोल ही लोकेशनला मोठं दिसते लांब, म्हणजे बघा सरांनी समोरून घेतला व्हिडिओ.
हम्म. हा बोल. लांब.
आता आपण थोडं साईडला आलो, तुमची ही नारळाची पाले पण आपण पलीकडे बांधलेत पाठीमागचं दिसावं म्हणून.
हम्म. हम्म. बांधले. हा.
आतापर्यंत ह्या केळीसाठी वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन तुम्ही एक महिन्याच्या अंतराने किती डोस सोडले ह्याला?
शेअर झाला आतापर्यंत.
चार झालं.
हम्म.
आणि इथनं पुढं पण आपण कंटिन्यू करणार आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
तर आपण आतमध्ये कशी केळी दिसते या हे आता थोडंसं आतमध्ये जाऊन पाहू.
हम्म. बर.
पण तुम्ही जे घेतलेलं मार्गदर्शन आहे, असे टेम्परेचरमध्ये बऱ्याच केळींचे पाले फाटले किंवा बऱ्याच केळी टेम्परेचरनी गेल्या, बसल्या, थांबल्या, वाढ थांबली, आपल्याला टेम्परेचरचा काय प्रॉब्लेम आला का या उन्हाळ्यामध्ये?
नाही नाही, काय नाही आलं.
आणि ज्यावेळेस वादळ झालं त्यावेळेस आपली किती झाडं पडली?
किती एक चार पाच पडली तेवढी कडाची तेवढी.
कडेची चार पाच झाडं पडली, बाकी आतमध्ये काय दाखा
हम्म. काय आतमध्ये नाही काय.
आणि बाकी ज्यांचे प्लॉट कसे?
पलाट आपल्या संघाचं पलाट आहे ते जरा मागास जायचं ना.
तसं नाही, ते आहेत महाग असं आपल्याबरोबर नाही, पण ज्यांचे काय आपल्याबरोबरची लागण होती ह्या वाऱ्या कावदानामध्ये जी काय आपल्याला परत म्हणजे सुरूचा पाऊस होता जूनचा, तर त्या जूनच्या पावसामध्ये जे काही वारं भरपूर अं, म्हणजे
हम्म. हम्म. झालेलं त्यांची झाली की पडापडी लय झाली.
आपल्या तर त्यांच्या टक्केवारीत जर म्हणायला म्हणलं तर आपली पाच दहा पडली, त्यांची किती पडत होती?
हम्म. त्यांची लय पडली होती.
तरी किती अंदाजपत्रच म्हणतोय.
तरी बरेच गेले ते.
म्हणजे आपण मी मुद्दाम तुम्हाला उल्लेख का करतोय, तुम्ही त्यांच्यापासून टक्केवारीत कमीत का पुढे आहेत?
होय की त्यांची जास्त पडली, आपली कमी आहे ती.
म्हणजे आपण टक्केवारीत कमी आणि ती टक्केवारीत जास्त पडण्याच्या, त्यांची जास्त पडल्यात आपली.
जास्त आहे पन्नास, आपली कमी आहे.
हा, तर आता आपण आतमध्ये याचा बुंदा वगैरे पाला कसा आहे हे आपण दावण्याचा प्रयत्न करू आपल्या शेतकरी मित्रांना.
हम्म. हम्म.
पण तुम्ही घेतलेल्या मार्गदर्शनावरती समाधान भगत सरांकडून टेंभुर्णीच्या समाधानी आहेत.
हम्म. हम्म. समाधानी आहे.
तुमचा प्लॉट ही बघायच्या वेळेस येतात इतर मित्रमंडळी, काय म्हणतात, काय बोलतात, चर्चा काय चालते?
हम्म. चांगले म्हणते ते बा.
चांगली आहे.
हम्म.
तुम्ही काय तुम्ही काय सांगता त्यावेळेस?
सांगतो की आम्ही वापरा बायचं मार्गदर्शन केले.
वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरले, ह्या कंपनीचं मार्गदर्शन तुम्ही वापरले आणि ती वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहेत.
हम्म. वावर कंपनी. हम्म. हां, वापरलं. समाधानी.
तर तुम्ही जशी जसं गल्लं तसं माहिती दिली आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल तुमचं आमचं वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून समाधान भगत सरांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं त्यांच्याकडून आणि गजानन साळुंके सर करमाळेवरून आले तुमचा प्लॉट पाहायला त्यांच्याकडून, तसंच अं, मिटकलवाडीचे सुहास मिटकल सरांकडून तुम्ही जसं सा- गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
हम्म. हम्म. धन्यवाद. हम्म. नमस्कार. नमस्कार. हम्म. धन्यवाद.
आतमध्ये या प्लॉट बघू आपण कसं आहे ते. ह्याच ठिकाणी हा असाच कॅमेरा चालू राहू द्या. ह्या प्लॉटचा जर बघितलं तर आज कुठेतरी येण चालू झाली का नाही बरं साहेब?
हम्म.
येईल बऱ्यापैकी झाली.
बऱ्यापैकी झाले.
सुरू झाली. आता जर बारीक बघितलं साहेब बघा, आपण दुसऱ्या लाईन मध्ये साहेब तिसऱ्या लाईन मध्ये व्हिडिओ काढताय मध्ये ही जर बघितलं पाला किती पाला आहेत, ही एकदम खालचा पाला आहे, नीट बघा, एकदम खालचा पाला आहे.
हम्म.
हिरा पाला कसा आहे?
हिरवा आहे.
हिरवा आहे. वरचे कसे आहेत अजून पाले हे मोडलेत मनानेच, पण हिरवागारपणा कमी झाला का नाही.
हां, मनाने म्हणले. नाही.
आता तिसरं झाड इकडे बघा, बघत सर, हे पहिलं झाड तुमचं, दुसरं झाड आणि तिसरं झाड, तिसरी लाईन, पहिलं दुसरं आणि तिसरं.
हम्म. हम्म. हम्म.
असं बघून आता बघा बारीक अभ्यास केल्यावर साहेब ही जी कमळ आहे ही कमळ बघा सर अलीकडे या थोडस, ही जी कमळ आहे ही ही कमळ कसं दिसतंय, ह्यात फणीत किती अंतर आहे,
हम्म. हम्म. हम्म.
लय रगील दिसते.
लय.
वादीत फणीत किती अंतर वाटतंय,
आता बघा ही ही कुठं पण निघली, ही कुठं निघली बघा.
आणि ही कुठं आहे, किती अंतर असेल, एक फुटभर
आरामशीर.
हम्म.
असेल का? तुम्हाला काय वाटतंय?
अजून त्या दांड्याची दांड्याची वाढ अजून चालू आहे.
आहे.
हा,
आहे.
दांड अजून वाढलं पाहिजे.
अजून लांबणार आहे ती.
आणि ही ही हे जे अंतर किती आहे बघा, ह्या बघा,
ह्याचं अंतर तर लय.
ही एक हातभर ना, किती पाणी निघाल्या ती एक दोन, ही एक दोन, ही तिसरी आणि ही बाकीचं इतके,
हम्म. तेच.
अजून निघाली हा.
आणि <laughs>
ह्याचं अंतर जर बघितलं आता एक दोन तीन फण्या निघून जवळजवळ चोवीस इंच आहे.
चोवीस इंच आहे, चोवीस इंच आहे,
तीन फण्या निघून
हम्म.
चोवीस इंच आहे. आणि थोडंसं आतमध्ये जर बघितलं आपण इकडे, आता ह्यांचं ह्यांनी काही कमळ मोडलेलं नाही, तो गड कसा दिसतो आता, हे जर फाने किती धरलेत बघा, इकडे या कॅमेरावाले साहेब, इकडून या, इकडून या.
हम्म.
हे जे बघा, इथे एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आहे तिथं.
हम्म.
आता ही तुमच्या बसला जो गड आहे ही बघा, ह्यांनी ह्या फाण्या तोडलेल्या नाहीत, पण जर बारीक अभ्यास केला तर ह्याला कलर क्वालिटी अजून ह्याचं फुल आहे असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता बघा वर एक, दोन, तीन, चार, ही पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, आणखी फाण्या चालू आहेत.
चालेल.
चांगल्या क्वालिटीच्या अजून.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे मला काय म्हणायचंय, ही जी येण झालेली आहे आपण जर बारीक बघितलं तर ही जी वा- दोन फणीच्या मध्ये अंतर आणि वादी कलर ह्याच्याबद्दल तुम्हाला आता काय वाटतंय?
हम्म. हम्म. हम्म.
कारण हे असं आतमध्ये जर बघितलं आपण,
ही फुटापेक्षा सुद्धा अंतर जास्त आहे.
हा फुटापासून अंतर इकडून आहे अलीकडून ही जे अंतर आहे, अंतर हे आपण म्हणतो दोन फण्यातले अंतर
हो, इकडे.
हम्म.
एक एक फुटापासून अलीकडे. आता तसं बघितलं तर टेम्परेचर मध्ये गावलेले प्लॉट असं वादीत फणीत एवढं पाहिजे असं अंतर पडत नाही हे आपल्याला दिसतंय.
हम्म. हम्म.
पण इथं आता किती दिवसापासून साहेब येण सुरू झाली?
ही आपली आठव्यात चालू झाली म्हणा, सातव्यात पडलो होतो बाहेर.
सातव्यात एक.
आता आता येण चालू होऊन किती दिवस झाले?
हम्म. आता बघा की हा पंधरा दिवस झाले म्हणा.
पंधरा दिवसात सगळी होईन असं वाटतंय का तुम्हाला?
आणि अजून पंधरा दिवसात काय राहायचं नाही आता.
काय नाही राहायचं आता.
हम्म?
आता सरासरी लय झाली येईन तिकडे खाली.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, ही बारावी गोंडा फणी.
ठीक आहे. हम्म.
आणि ही ही पण गड बघा, हे बघा.
हम्म.
आपण सगळ्यात महत्वाचं ही आपण गड का धावतोय की बाहेरून जरी आपण केळी धावली गजानन साहेब
हम्म. हम्म.
हम्म.
तरी आत पण केळी कशी दिसती ही ह्याच्या ह्याच्यात लक्ष देत आहे.
हो.
हम्म.
अभ्यासू शेतकऱ्यांच्या ही लक्ष देणार आहे.
हो.
तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये साहेब चार डोस ऍड केल्यात.
हा, नाही बटायचे बटाय दा
शेती तुमची काही बटईनी केली तरी धाडस केले साहेब, कष्ट करणं
आपण बोलण्यापेक्षा ही बाग गड फणी त्याचं ते
हम्म.
नाही. नाही, मला अजून सांगायचंय काय
दाता.
हम्म.
गजानन साहेब, केळी ही यांनी बटईच्या रानात केली म्हणजे वाटा फाटा जे काय असतो म्हणजे बुवा पहिला वाटा तुम्हाला आम्ही दोन हिस्सा देऊ,
हम्म. हम्म. हो.
हम्म.
एक हिस्सा देऊ असं ठरलेलं असतं प्रत्येक शेतकऱ्याचं.
हम्म.
किंवा काही शेतकरी वीस हजार एकर वर्षाला किंवा चाळीस हजार त्या रानानुसार पाण्यानुसार त्यानुसार प्रत्येक भागात त्याचे रेट वेगवेगळे आहेत.
हम्म.
पण मला काय म्हणायचंय, तुम्ही बघा सरांच्या रेंजमध्ये कसे आले मला माहित नाही, पण साहेब तुम्ही दुसऱ्याचं रान कराय घेतलेलं त्याच्यात केळी लावली, त्या केळीला खत माती तुम्ही किंवा आपल्याकडचं टॉनिक तुम्ही द्यायचं धाडस करून ही आज सोन्यासारखं पीक आणायला सुद्धा धमक लागते.
नाही. केळी लाव आपण. हम्म. जा.
लय धमक लागते.
हे तुमचं कष्टाचं फळ आहे, आमची वापरा निमित्त आहे साहेब.
होय की होय की हाय. <laughs> काय झालं?
पण तुम्ही धाडस केलंय.
धाडस केलं.
तुमच्या बरोबर ज्यांनी काय केळी लावली घरच्या स्वतःच्या रानात, आज जर बघितलं तर अशा कंडिशनला गड आहेत का त्यांची?
हम्म. नाही नाही.
बुंदा असा आहे का?
नाही.
एवढीवर हिरवगारपणा आहे का?
नाही नाही.
बारीक अभ्यास केल्यावर ही कोणाच्या लक्षात येत आहे?
होय की. हम्म.
ज्याची केळी आहे त्या लक्षात येते.
होय.
तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
हम्म. समाधान.
आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही जे काय तुम्ही सगळा अनुभव घेतलेला आहे, भगत सर साक्षीदार आहेत, तुम्हाला सगळं शेवटपर्यंत मार्गदर्शन कराय.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अनुभवाचा आणि आपुलकीचा मोलाचा सल्ला संदेश म्हणून मोकळ्या मनाने केळी क्षेत्रातल्या तुम्ही जे वापरा बायो ऑर्गॅनिक वापरून गल्ल्याला बदल आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
हम्म. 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 हम्म.
कॅमेऱ्याकडे बघून सांगा.
होय. चांगलं आहे की काय झालं?
म्हणजे हे वापरल्याबद्दल
सरांनी
वापरल्याबद्दल आहे आपल्याला रिझल्ट बी आहे चांगला.
मग इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे ना.
का वापरलं पाहिजे सांगा.
हे असं की येते ना.
ते येते ना केळी.
वापरलं तर असं तुमच्या बरोबर ज्यांनी लावली त्यांनी नाही वापरलं, त्यांचे प्लॉट कसे आहेत?
नाही, त्यांचं पलाट असं नाहीतच ना. आपल्या फुलले एक महिन्याच्या आधीच्या बाग आहे त्या, पुन्हा पंधरा दिवसाच्या बाग आहे त्या, पुन्हा अशी बागच नाही अजून.
हा.
हम्म.
आपल्या अगोदर किती दिवसाचे आहेत?
पंधरा दिवसाची एक महिन्याच्या आधीच्या आहे त्या.
येण सुरू झाली का?
अजून येत चालू
या आताशी गेम चालू झाली त्यांची.
एक महिना दीड महिना किती महिन्याच्या अगोदरची?
महिन्याच्या आधीच्या.
आत्ताशी गेन सुरू झाली.
आता
बुंदा आणि त्यांचे जे गड पडतात असं ही जे आपलं समोर दिसतंय असं दिसतंय का त्यांचं?
असं नाही, असं नाही.
हा,
ही बारीक आहे त्या कंपनी.
पडलं असते ना त्यांचे बी,
त्यां- त्यां- त्यांचं गड केवढं पडलं तुम्हाला सांगा.
आठ नऊ दहा पर्यंत निघले असते ना.
हा. नाही.
नाही नाही, मी म्हणतो आपले बी आपले बी दहाच निघू द्या मी म्हणतो,
त्यांना काढायचे किती आणि ठेवायचे किती?
हम्म.
पण आज नाही नाही तसं नाही, इथं तर दिसतच आहे. मी म्हणतो काय का ना ह्या ॲडला डिस्टन्स बरं का, आणि ह्या अं, म्हणजे ही फणी झाली दो एक फणी दुसरी फणी, ह्यातला डिस्टन्स आणि ही वादीची जी लांबी कलर क्वालिटी ही कसली जबरदस्त आहे, चित्रात चालल्यासारखं आहे
हम्म. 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 बरोबर.
हो,
हम्म.
घोगरे साहेब.
मस्त.
आणि ही इथंच नाही साहेब, इकडून कॅमेरा आणा, अहो इथं दोन गड आहेत अजून, असा काही विषय नाही. हे समोर एक आहे,
होय. हम्म. हम्म.
कुठलाही गड चेक करा, कुठलाही गड चेक करा,
दोन तीन समोर समोर आहे बघा, एक समोर,
हम्म.
तुम्हाला सेम तसंच दिसणार.
ही दोन, ही तीन आणि हे बघा ही चौथा दिसतोय का चौथा,
हम्म.
ते पाठीमागे
पाचव्याच्या पुढं येण आहे आणि त्या पुढं सहावा, म्हणजे किती टक्के येण राहिली आपली अशी दिसती?
आता राहिली असं तीस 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 टक्के राहिली असणार.
तीस टक्के वीस टक्के तीस टक्के राहिली. पंधरा दिवसात होईन अपेक्षा आहे.
हा, पंधरा दिवसात होईल.
तुम्हाला ह्या केळीमध्ये जोमदारपणा आलाय असं जाणवतंय का?
मग सांगतोय ना.
जर हे समाधान भगत सर समाधान कराय तुमच्याकडं आले नसते तर समाधान होणं कठीण होतं, पण आज नावात बी त्यांचे समाधान आणि तुमचे समाधान बी करून दिली.
हम्म. नाही होय की मग. नव्हतंच. हम्म. होय की मग.
<laughs> तर तुम्ही हे मार्गदर्शनावरती आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या समाधान भगत सरांकडून घेतलेलं समाधानी आहेत.
हं. समाधान आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपण प्लॉटच्या स्वरूपातून जसं आहे तसं तुम्ही सांगण्याचं, दावण्याचं, बोलण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून गजानन साळुंके सर करमाळा यांच्याकडून, सुहास मिटकल सर अं, मिटकलवाडी यांच्याकडून आणि समाधान भगत सरांचं मार्गदर्शन लाभलं.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही खूप अं, जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
हा. हो.